आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज विवेकानंद वस्ती शाळेत चौथीच्या विद्यार्थ्यांना निरोप व शिक्षक सेवानिवृत्ती सत्कार सोन्याळ तालुक्यात जत विवेकानंद वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळेत आज चौथीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला तसेच शाळेतील माजी शिक्षक चिदानंद सातलिंगया हिरेमठ यांचा सेवानिवृत्ती निमित्त निरोप व सत्कार समारंभही पार पडला या कार्यक्रमाची सुरुवात शिक्षण फुले यांच्या प्रतिमेचं डी एचंडी सर दयानंद मुचंडी शिक्षिका प्रतिभा कराजनकी अनिता कराजनकी या माजी विद्यार्थ्यांनी शाळेप्रती व सेवानिवृत्त होत असलेल्या श्री हिरेमठ शिक्षकांप्रती आपल्या भावना व्यक्त करत मनोगत सांगितले यावेळी इतर माजी विद्यार्थ्यांनीही या प्रसंगी आपली मनोगते व्यक्त करत आपल्या बालपणातील आठवणींना उजाळा दिला चिदानंद हिरेमठा शिक्षकी जीवनातील योगदानाचे सर्वांनी गौरव गौरव उद्गार काढले त्यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक विद्यार्थी चांगल्या मार्गावर चालले आणि उज्ज्वल भविष्यव्य घडवले असे उपस्थितींनी सांगितले तसेच या शाळेला प्रगतशील डाळिंबागायदार श्री प्रेमचंद कराजणकी यांनी सेमिनार टेबल सप्रेम भेट दिले या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे शाळेच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक मुचंडी व शिक्षिका प्रतिभा प्रतिभाकी आणि शाळा व्यवस्थापन समितीने केले होते यावेळी उपसरपंच संगप्पा सर्व सर्वसेवा सोसायटीचे सदस्य मलकप्पा मुचंडी माजी ग्रामपंचायत सदस्य दयानंद मुचंडी जकवा मुचंडी डाळेंबा बागायतदार प्रेमचंद काराजनकी अनिता कराजणकी सदाशिव मुचंडी राजकुमार मुचंडी सिद्धन्ना मुचंडी अण्णाप्पा मुचंडी फकीरप्पा मुचंडी गिरेप्पा मुचंडी दत्तात्रेय मुचंडी अशोक कराजणकी पुजारी सर अशोक चौगले सिद्धाराम जाळ्यार अशोक मुचंडी सर अमोय उमेश पुजारी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मुतुराज मुचंडी उपाध्यक्ष सिद्धन्ना तेली व सर्व सदस्य पालक महिला व माजी विद्यार्थी ग्रामस्थ आणि विद्यार्थी यांची उपस्थिती लक्षणीय होती आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक श्रीशल सर यांनी केले लोकधरा मराठी न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा